अंजाळे ते वाघळुद या गावाच्या जवळ पाटचारीच्या समोर कार आणि मिनीडोरचा अपघात घडला. या अपघातामध्ये तब्बल 7 जण जखमी झाले आहे. हा अपघात सोमवार दिनांक 10 february रोजी दुपारी घडला असून या अपघातानंतर जखमींना तातडीने उपचाराकरिता विविध खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. तर या अपघात प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 10 february रोजी सायंकाळी 5 वाजता तक्रार देण्याचे काम सुरू होते. अंजाळे गावापासून वाघळूदकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर पाटचारी आहे. या पाटचारीच्या जवळ कार क्रमांक MH 19 EG 2786 व मिनीडोर क्रमांक MH 19 J 8573 या दोघं वाहनांचा आपसात अपघात घडला. या अपघातामध्ये नरेंद्र प्रेमचंद पाटील, रागिनी नरेंद्र पाटील, माधुरी गोकुळ पाटील, भावना नंदकिशोर पाटील चौघे राहणार सावखेडा सीम, तसेच दीपक पाटील व शिवांशू पाटील दोघे राहणार yawal आणि मिनीडोरवरील अज्ञात चालक असे 7 जण हे जखमी झाले. जखमींना तातडीने उपचाराकरिता काहींना yawal ग्रामीण रुग्णालय तर काहींना भुसावळ येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या जखमींमधून काही जणांची प्रकृती ही गंभीर आहे. तर या अपघात प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याचे काम सुरू आहे.